माईला लई भूक लागली राव, खिशात पैसा बी नाही आणि काहीतरी खायलाच पाहिजे. माईला पक्या यायला इकडं. आता काय करतो, पक्याला घेऊन हॉटेलात जातो, खिचडी, भजी, पापड धमकशा खातो, पोट जगवतो आणि निसटून जातो. आणि बिल भरायच्या टायमाला त्याला भांडे घासायला लावतो. चला मग आता पक्याला गाठतो.
मायला भूक बी लई लागली, पैसे आहेत आपल्याजवळ, पण आपण जर पैसे खर्च केलं तर आपले पैसे संपून जातील. मायला मग पुन्हा काय करू आपण? हा आयडिया, त्या तुक्याला घेऊन जातो, तुक्याला घेऊन जातो हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये खिचडी भजे सगळं खातो पोट भरून आणि त्या तुक्यालाच बिल भरायला लावतो. म्हणजे आपल्याजवळ आपले पैसे तसेच राहतात. हा आयडिया. मग आपले पैसे आपण काय करूता, मस्तपैकी गाडीमध्ये लपून ठेवता आणि त्याला सांगायचं तिथं गेल्याच्यानंतर खिचडी भजी पूर्ण खायचं, आपल्याकडे पैसेच नाहीत मग म्हणायचं. पैसे नाही म्हणल्यानं भरतेच ते ना पैसे, आहे की नाही? चला. पैसे ठेवले गाडीमध्ये आणि त्याला काय माहीत, आपल्या खिशात बघल पैसे हातावून. आता पैसे पिसे काय बी नाहीत, खिशात बघले ना आपल्याजवळ का पैसे दिसणार, मग भरते बिल. आपल्याला काय घेणं देणं, त्याचे पैसे चलेत, आपलं पोट भराले, आहे की नाही? चला मग. हो, भजी आणा की एक भजी आणा.
बरं बरं. अनिकेत, एक भजे घे.
त्याच्यामध्ये मी आलो नाही पाहिजे.
काय बी केलं तर आपण पटपट खावता, पोट भरून खावता खिचडी भजे. भरत बसल ती पक्क्या बिल, पैसे नसले तर भांडे घासल, आपल्याला काय करायचं?
आज या तुक्याला काय झालं, एवढं पटपट काऊन खायला? आपण त्याच्या आधी खावता, मस्त निघून जावता, कारण आपण लवकर खाल्लं तर लवकर निघून गेलं म्हणजे आपल्याला बिल भरायचं काम नाही.
आपलं पोट भरलं बा, आता निघलेलंच बरं. मोबाईलमध्ये बिझी आहे, बरं झालं त्याचं लक्ष आपल्यावर नाही.
हॉटेलवाले मामा, माझं बिल मी देणार नाही, तो पक्या बसलाय तो देणार. तो भरपूर पैसेवाला आहे आणि त्याने जर पैसे नाही दिले तर त्याला भांडी घासायला. मी आता चाललो, तुम्ही जाणे आणि ते जाणे.
बरं बरं, काय हरकत
नाही.
ते गेलं का ते मया आधी? बिल कोण भरणार आता? आपण बी पळूनच जातो आता. तुला तुक्या कवा चॉट मारून गेले की मला. हा. च्या मायला. काय तुम्हाला पडे आता कसं जाऊ आता? मामा, पैसे पैसे नाहीत बघा मामा, ते त्याच्या पैसे पैसे
आपले 105 रुपये दिले दादा. नाही नाही नाही, ते काय नाही, तुम्ही द्यायचे आणि जायचं, विषय संपला.
आता माझ्या पैसे नाहीत की मामा.
भांडे घासून घ्या. ए बाबा, आहे ना टोपला दाखव प्लेटचा लवकर.
मामा, हे सोडा मग.
तेवढंच नाही मामा, अगोदर घासलं की नाही ते सांगा.
अहो, घासतो घासतो, पण हे सोडा की.
याचा मोबाईल ठेवा, प्लेट घासव तर तिकडे.
अहो, मोबाईल राहू द्या, मोबाईल राहू द्या, मोबाईल राहू द्या ना.
नाही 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 नाही. पहिले प्लेट घासून घ्या, नंतर मोबाईल देऊन टाकतो तुम्हाला.
मामा, तेवढा इज्जतीचा भाजीपाला करू नका हो.
नाही नाही, इज्जतीचा भाजीपाल्याचं काय नाही, खाता वाटलं नाही का तुम्हाला बिल द्यावं लागते म्हणून?
मामा, मामा, ते होतं ना आपल्या संघात तुक्या, ते देईल वाटलं मला.
तुम्ही सांगायचं ना दादा, जाता वेळेस म्हणायचं बिल त्याच्याकडून घ्या म्हणून.
मामा, द्या हो, मोबाईल ठेवा
नाही नाही नाही, मोबाईल राहत नाही दादा, प्लेट घासून घ्या, मोबाईल देऊन टाकतो, काय हरकत नाही.
बरं मामा, पैसे आहेत आहेत माझ्याकडे, मी देतो हा.
आहेत तर देऊन टाका दादा, पहिले पैसे द्या, नंतर सोडून टाकतो.
हो, देतो देतो.
हो.
हे सोडल्यानं ते पैसे देणार, गाडीमध्ये ठेवलो पैसे.
नाही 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 नाही, गाडीमध्ये पैसे कोण ठेवते या काळात?
मी ठेवलो.
ठीक आहे.
मी ठेवलो मामा, गाडीमध्ये पैसे ठेवलो. हे सोडा, आता देतो तुम्हाला गाडी.
बरं, ठीक आहे. चला. हे घे बाबा 50.
माझा पैसे पैसे कोण नेले याच्यातले? माझे आता पैसे आता काय करावं राव, सगळेच पैसे नेले याच्यातले. मी लपून ठेवले होते ते तुक्या बिल देईल म्हणून. मला ते तुक्या तर लईच करामती निघाला राव. मला ते तुक्या मला सोडून गेला खालं गाणं म्हणजे. आता का मला भांडे घासायला लागतात की काय, की इज्जतीचा सगळा भाजीपाला झाला राव.
ते भांडे घासायचे तिकडे कप आहे, ते कप दोन्ही काढून घ्यायचे आणि घराकडे जायचं. गाडीत आहेत म्हटले ना पैसे, काय झालं मग?
मामा, ते गाडीतले पैसे नेले.
एकदा तिसरा दाखव बाबा, दुसरा आणखीन एक दाखव कोठा भांड्याचे. ते लबाड बोलता का तुम्ही? तिन्ही पण घासून घ्या. चला काय, नाही नाही नाही, ते सगळं काढून घ्या घासून.
मामा, जाऊ द्या, जराशी घासतो, जाऊ द्या.